हॅलो फ्रेंड्स, मी सुवर्णा Vira Fashion Designer या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये 30 इंच कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग करायची आहे. तर त्याच्यासाठी मी पूर्ण ब्लाऊजवरून मापही घेऊन घेतलेली आहेत आणि ते स्क्रीनवर तुम्हाला दाखवलेली आहेत. तर त्याच्यासाठी पुढचा गळा किती आहे, कटोरी किती आहे, कमर, छातीचा चौथा भाग हे सर्व मी माप टाकून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाही कटिंग करण्यासाठी आर्महोलचा घेर मोजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी ब्लाऊजवरून पूर्ण माप घेऊन घेतलेली आहेत.
तयार उंची आहे 12.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून 13.5 इंचावर 2 खुणा करायच्या आहेत.
लहान साईज असल्यामुळे आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 4.5 इंच आणि मुंडाही आपल्याला 4.5 इंचच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं 0.25 इंच इतकं शोल्डर डाऊन करून घ्यायचं आहे. डीप गळा असल्यामुळे आपल्याला शोल्डरही 0.25 इंच डाऊन करून घ्यायचं आहे. लहान साईज आणि डीप गळा असल्यामुळे गळा ओपन करायचा आहे 1.75 इंचावर, म्हणजे 1.5 इंच आणि 1 पॉईंट. पुढचा गळा आहे 6 इंचाचा, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करून 6.5 इंचावर खून करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने बॉक्स बनवून घ्यायचा आहे. आणि फ्रेंच कर्वच्या साहाय्याने किंवा हाताने तिथं आपल्याला राऊंड देऊन घ्यायचं आहे. तर आपल्याला इथं फ्रंट साईड आणि बॅक साईड दोघंही बाजूंची, म्हणजे पुढची बाजू आणि मागची बाजू कटिंग ही बरोबरच करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी या डाऊन केलेल्या मुंड्यापासून आपल्याला 1 इंचावर आणि 1.5 इंचावर 2 खुणा करून घ्यायचे आहेत आणि आर्म होलचे राऊंड हे देऊन घ्यायचे आहेत. तर पहिला राऊंड देत असताना आपण डाऊन केलेली रेष आहे तर तिथं आपल्याला यायला पाहिजे, म्हणजे 0.25 इंच आत, आणि दुसरा आपल्याला तर अशा पद्धतीने दोघंही आर्महोलचे राऊंड हे देऊन घेतलेले आहेत. त्याच्यानंतर छाती आहे 30 इंच, त्याचा चौथा भाग येतो 7.5 इंच आणि पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. तर 9 वरती खून करून घेतली आणि इथं आपण 9 इंचावर केली, खालीही आपल्याला सरळ तीच खून करून घ्यायची आहे, म्हणजे मागच्या बाजूचा टक्स आणि शिलाई मार्जिन हे माप सारखंच येत असतं नंतर.
अशा पद्धतीने कमर मी करून घेतला. इथं आपल्याला 1.25 इंच इतकं डाऊन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा आर्महोलचा घेर मोजून घ्यायचा आहे. तर आपण ब्लाऊजचा आर्महोलचा घेर हा शिलाई झाल्यानंतर मोजलेला आहे. तर आपल्याला तो इथं कटिंग झाल्यानंतर आपल्याला त्याची शिलाई होणार आहे. तर इथं आपल्याला अर्धा इंच सोडून द्यायचं आहे आणि इथून जिथं मी अशा पद्धतीने हे डॉट डॉट करून घेतले तर हे आपल्याला अंतर मोजून घ्यायचं आहे. तर आर्महोलचा घेर आलेला आहे 6 इंच, म्हणजे आपण हे शिलाई जिथं इथं शिलाई टाकणार आहोत, शिलाई झाल्यानंतर आपलं हेच माप येणार आहे. तर ते 6 इंच इथं येत आहे आणि पुढे 0.25 इंच इतकं अंतर वाढलेलं आहे. तर 0.25 इंच एक्स्ट्रा असलं तर काहीही हरकत नाही. तर ते 0.25 इंच इतकं एक्स्ट्रा येत आहे तर काहीही हरकत नाही. त्याच्यानंतर इथं आपल्याला 2.5 इंचावर आणि इथं 2.5 इंचावर क्रॉस पट्टीसाठी आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला 0.75 इंच वरती आणि 2 इंच अशा पद्धतीने आणि क्रॉस पट्टीला आपल्याला इथं थोडंसं 0.25 इंच खाली अशा पद्धतीने गोल आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने 0.25 इंच इतकं खाली यायचं आहे, जास्त नाही. त्याच्यानंतर लहान साईज असल्यामुळे आपल्याला कटोरी ही 4.5 इंचाची घ्यायची आहे आणि ब्लाऊजवरती ही 4.5 इंचाची आहे. हे पॉइंट आपल्याला मिळवून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर गळ्यापासून आपल्याला ह्या बॅक साईडच्या मुंड्यापासून 2.5 इंचावर एक खूण करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर गळ्यापासून आपल्याला 1.5 इंचावर पॉइंट देऊन घ्यायचा आहे. इथून घेतलेला 2.5 इंचावर आणि गळ्यापासून वरती घेतलेला 1.5 इंचावर, तो 1.5 इंच किंवा 1 इंच असाही असू शकतो. जर तुम्ही तिथं 1.25 इंच घेतला किंवा 1 इंच घेतला तरीही चालेल, परंतु ते आपलं गळ्यावर डिपेंड असतं. तर गळा 6.5 इंचाचा आहे आणि 1.5 इंचावर घेत आहे आणि अशा पद्धतीने ती रेष आपल्याला ओढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला अशा पद्धतीने कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे अंतर आपल्याला 2.5 इंच यायला पाहिजे.
तर पुढच्या साईडचं 2.25 इंच येत आहे आणि बॅक साईड तर ते जास्तही यायला 2.5 इंचापेक्षा जास्तही यायला नको आणि 2 इंचापेक्षा कमीही यायला नको. तर अशा पद्धतीने हे अंतर आपल्याला घ्यायचं आहे. तर आपल्याला याची आता कटिंग करून घ्यायची आहे. साईड बेल्ट तयार झालेला आहे आणि बॅक साईड पण तयार झालेली आहे. आपल्याला कटोरी आणि क्रॉस पट्टी ही वाढवून घ्यायची आहे. सर्वप्रथम आपल्याला बॅक साईड बाजूला करून घ्यायची आहे. तयार गळा आहे 9.5 इंचाचा, तर आपल्याला 10 इंचावर खून करून घ्यायची आहे आणि बॉक्स बनवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला 4 इंचावर. पुढच्या बाजूचा मुंड्याचा आकार आपल्याला इथं हा कटिंग करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपली साईड बेल्ट आणि बॅक साईड तयार झालेली आहे. तर आपल्याला आधी क्रॉस पट्टी ही वाढवून घ्यायची आहे. तर वाढवण्याच्या आधी आपल्याला हा गोल आकार कटिंग करून घ्यायचा. क्रॉस पट्टी वाढवायच्या आधी हा गोल आकार आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे आणि आहे तशीच आपल्याला ती ड्रॉ करून घ्यायची आहे. परंतु त्याच्या आधी आपल्याला खाली पाऊण इंच इतकं मार्जिन सोडायचं आहे. पाऊण इंच का, तर आपल्याला आपण जेव्हा क्रॉस पट्टी जोडत असतो तेव्हा इथं पाव इंच लागतं आणि वरच्या बाजूला अर्धा इंच लागतं. तर त्याच्यासाठी आपल्याला इथं पाऊण इंच इतकी क्रॉस पट्टी ही वाढवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आहे तशीच आपल्याला ती कॉपी करून घ्यायची आहे.
कटोरीचं इथं आपल्याला पाव इंच इतकं अशी खून करून तो भाग कटिंग करून घ्यायचा आहे आणि कटोरीचा मध्ये सेंटर करून वरती 1 इंचावर एक खून करून घ्यायची आहे आणि कटोरीच्या मध्ये सेंटरला आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. जिथं 1 इंचावर खून केली तिथंही आपल्याला बारीक कट मारून घ्यायचा आहे.
तर ती आपल्याला आहे तशीच कॉपी करून घ्यायची आहे.
नंतर इथं आपल्याला एक रेष ओढून घ्यायची आहे आणि मध्ये सेंटरला आपण जिथं 1 इंचावर खूण केलेली आहे तिथून खाली सरळ रेष ओढून घ्यायची आहे.
तर त्याच्यानंतर इथं पाव इंच आणि वरती पाव इंच अशा पद्धतीने वाढवून घ्यायचं आहे आणि हे अंतर मोजून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे अंतर मोजून घ्यायचं आहे. तर हे अंतर येत आहे 4 इंच आणि 1 पॉइंट, तेच अंतर आपण इथं वाढवलेला पॉइंट आहे पाव इंच, त्याच्यापासून मोजून घ्यायचं आहे 4 इंच आणि 1 पॉइंट वरती खूण करून घ्यायची आहे आणि त्याच पॉइंट वरती आपल्याला सरळ रेष ड्रॉ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं खाली हे अंतर वाढवून घ्यायचं आहे. या मध्ये सेंटरच्या पॉइंट पासून 1.5 इंचावरती म्हणजे हुबा टक्स आपला हा येणार आहे अशा पद्धतीने. तर वरचं 1 इंच आणि खाली 1.5 इंच, तर लहान साईज असल्यामुळे आपल्याला हे अंतर 1.25 इंच इतकं घ्यायचं आहे. 30 इंच आहे, जर 28 26 असेल तर तुम्ही 1 इंच इतकं घ्यायचं आहे. तर 30 इंचासाठी मी 1.25 इंच इतकं घेतलेलं आहे आणि हे पॉइंट आपल्याला मिळवून घ्यायचे आहेत. तर इथं आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे, एक्स्ट्रा भाग वाढवायचा नाही आणि त्याच्यानंतर इथून आपल्याला थोडं तिरकस अशा पद्धतीने हे अंतर वाढवून घ्यायचं आहे. तर ही आपली छान अशी कटोरी तयार झालेली आहे. तर काही साईजमध्ये ही लांब कटोरी तयार होते तर काही साईजमध्ये गोल होते. तर याचं कारण असं आहे की काही लहान साईज असली तरी ब्लाऊजची उंची जर आपण थोडी जास्त घेतली तर ही कटोरी थोडी लांबट आकाराची येते, परंतु ते मापाला एकदम परफेक्ट अशी बसत असते. म्हणून आपण तर आपला कटोरीचा मध्य सेंटर कसा कसा ओळखायचा, तर अशा पद्धतीने दोघंही पॉइंट मिळवून द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला वरती बघायचं आहे. तर थोडा एक्स्ट्रा भाग आहे, तर ही आपला कटोरीचा मध्य सेंटर हा बरोबर आहे. तर इथं शिलाई मार्जिन सोडून द्यायचा आहे अर्धा इंच आणि 4.5 इंचाचा मध्य सेंटर काढून घ्यायचा आहे.
तर तो आहे 2.25 इंच. अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडल्यानंतर आपल्याला 2.25 इंचावर खून करून घ्यायची आहे आणि उभा टक्स हा आपल्याला 2.5 इंचाचा करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने छान अशी गोल कटोरी आपली रेडी झालेली आहे. तर हा अशा पद्धतीने 2.5 इंच मोजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कटोरी ही आपली अशा पद्धतीने तयार झालेली आहे. तर तुम्ही ती बघू शकता. तर तुम्हाला वाटत असेल तर कटोरी खाली वाढलेली आहे तर ती आपल्याला फिटिंग करत असताना इथंच ॲडजस्ट करायची आहे. एक्स्ट्राचा भाग हा कटिंग करायचा नाही. तर अशा पद्धतीने हा एक्स्ट्रा भाग प्रत्येक कटोरीला येत असतो आणि यायला सुद्धा पाहिजे, तरच कटोरी परफेक्ट अशी बसत असते.
खाली आपल्याला पाव इंचावर एक खून करून सरळ रेष ओढून घ्यायची आहे, म्हणजे आपलं शिलाई मार्जिन ॲड आहे.
तर त्याच्यानंतर आपल्याला तिथून वरती 3.5 इंचावर एक खून करून घ्यायची आहे आणि वरती आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागणार आहे. तर 3.5 इंचाची बाही आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने मी 4 इंचावर खून करून घेतलेली आहे आणि खालच्या बाजूला मी 0.25 इंच आधीच मार्जिन. त्याच्यानंतर आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे. लहान साईज आहे तर त्याचा दंडघेर आहे 3.75 इंच आणि त्याच्या पुढे आपलं 1.5 इंच शिलाई मार्जिन. कॅप हाईट घ्यायची आहे 2.25 इंच.
त्याच्यानंतर आर्महोलचा घेर आहे 12 इंच, त्याचा अर्धा येतो 6 इंच. तर मी 6 इंचावर एक खून करून पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेत आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या दोघंही खुणा अशा करून घ्यायच्या आहेत. नंतर 1 इंचावर आणि 1.5 इंचावर 2 खुणा करून घ्यायच्या आहेत आणि जिथं आपण 6 इंच मोजलेलं आहे तिथं अशा पद्धतीने रेष ओढून घ्यायची आहे आणि त्या रेषेचा मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं पाव इंच वरती जायचं आहे आणि खालच्या बाजूला पाव इंच खाली यायचं आहे. तर हा आपला बाहेरच्या बाजूचा मुंड्याचा शेप आहे. बाहेर कटिंग करत असताना पाव इंच बाहेरचा शेप खाली यायला पाहिजे आणि पुढचा शेप देत असताना पाव इंच इतकं वरती जायचं आहे रेषेपासून. आणि अशा पद्धतीने मी बाहीची कटिंग करून घेत आहे. छान पद्धतीने असा बाहीचा मी शेप देऊन घेतलेला आहे. मध्ये जो अंतर आहे तो 0.75 इंच इतका यायला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला हे अंतर मोजून घ्यायचं आहे. तर ते 6 इंच बरोबर आलेलं आहे. तर याची आपण आधी कटिंग करूया.
ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर आपण जेव्हा बॅक साईडला इथं टक्स देत असतो, आपण जेव्हा बॅक साईडला हा 1 इंचाचा अशा पद्धतीने टक्स देत असतो तर हे अंतर अशा पद्धतीने हे तिरकस होत असतं फिटिंगच्या बाजूला. तर आपल्याला इथं अर्धा इंच हे डाऊन करून घ्यायचं आहे. टक्स पासून आपल्याला अर्धा इंच अशा पद्धतीने हे डाऊन करून घ्यायचं आहे. हे डाऊन केल्यानंतर बॅक साईड आणि फ्रंट साईड हे दोघंही आपण जेव्हा फिटिंग करत असतो तर तेही कमी जास्त व्हायला नको, तर त्याच्यासाठी आपल्याला तेही इथं जिथं आपल्या हा साईड बेल्ट आहे तर तोही आपल्याला बरोबर तेच माप घेऊन अर्धा इंचावर कटोरीच्या बाजूला न घेता तर साईडच्या फिटिंगच्या बाजूला अर्ध्या इंचावर कटिंग करून घ्यायची आहे. जर तुम्ही ब्लाऊजवर कटिंग करत असणार तर ब्लाऊजवर दोघंही बाजूंना ह्याच पद्धतीने आठवणीने कटिंग करायची आहे. आणि जर तुम्ही पेपर पॅटर्नवरती कटिंग करत असाल तर पेपर पॅटर्नवरती ही दोघंही बाजूंना आठवणीने अशा पद्धतीने अर्धा अर्धा इंचावरही कटिंग करून घ्यायची आहे. जर ब्लाऊजवर करत असाल तर ब्लाऊजवर दोघंही बाजूंना आठवणीने करायची आहे आणि जर तुम्ही पेपर पॅटर्नवरती करत असाल तर पेपर पॅटर्नवरती दोघंही बाजूंनी ही बरोबरच करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, 30 इंच साईज कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग आपण ह्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीत तयार करून घेतलेले आहेत. तर प्लीज माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा.
मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला पेपर कटिंग करून दाखवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता कटोरी जेव्हा आपण अशा पद्धतीने फिटिंग करणार तेव्हा परफेक्ट अशा पद्धतीने बसणार आहे, कुठेही कमी जास्त होणार नाही. तर त्याच पद्धतीने बेल्टही बघू शकता तुम्ही, क्रॉसपट्टी तीही परफेक्ट अशा पद्धतीने बसणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा मैत्रिणींनो, आणि ह्याच पद्धतीने तुम्ही पेपर कटिंग करून आणि ब्लाऊजची कटिंग करू शकता. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.